पद्मश्री मारुती चितमपल्ली सर हे Solapur चं भूषण तर आहेच आहे, पण अख्ख्या भारत देशाचं भूषण ते होते.
जरासं खाली घ्या.
आपलं उभं उभी हयात त्यांनी वन्यजीव, वन्यप्राणी यावर उभ्या आयुष्यभर अभ्यास केला.
बूमवर बूम धरायला लागलाय.
त्याच्यावर खूप मोठं साहित्य हे त्यांनी लिहिलं आणि निसर्गावर, वन्यजीव, पक्ष्यांच्यावर, प्राण्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा आणि त्या निसर्गात राहून अनेक वर्ष त्यांनी सेवाही केली, प्रशासकीय सेवा केली आणि ती सेवा देत असताना त्यांनी जे प्राण्यावर, निसर्गावर प्रेम केलं आणि ते सगळ्या जगाच्या समोर साहित्याच्या रूपाने त्यांनी मांडलं. आपल्या शहराचं ते वैभव होते आणि माझं तर त्यांची भेट झाली होती, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो.
जरासं खाली घ्या सर, बूमच दिसत नाही माझा. खाली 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 घ्या
मला वाटतं पक्ष्यांची आणि प्राण्यांची भाषा कळणारा एकमेव असा हा दृष्टा समाजकारणी होता आणि आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे.
घ्या वरती.
Solapur वासियांना, आपल्या सगळ्यांना अतीव असं दुःख झालेलं आहे. मी Maharashtra सरकारच्या वतीनं, भारत सरकारच्या वतीनं आणि आपल्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांच्या चेहरा आत्म्यास शांती लाभो अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो आणि त्यांच्या स्मृती त्यांच्या कार्यातनं, त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या वन्यजीवावर असलेल्या प्रेमातनं कायम आपल्यात राहतील अशा पद्धतीच्या अपेक्षा. भारत सरकारनं त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचा गौरव म्हणून पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरवण्यात केलं केलं होतं आणि ते हयात असताना त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता.
अरे असं करायला लागलंय तू.
त्यामुळे त्यांच्या कार्याचं खूप मोठं कौतुक या निमित्तानं झालेलं होतं.
घ्या की वरती.
आज आपण सगळेजण बघतो की निसर्गाशी एवढं जवळचं नातं असणारा आपल्यातला एक निसर्गप्रेमी, एक थोर साहित्य, थोर विचारवंत, म्हणजे त्यांच्या बाबतीत जेवढं बोलावं तेवढं आपल्या दृष्टीने कमीच राहील असा एक दृष्टा कवी, आपला साहित्यिक आपल्यातनं गेला, याचं दुःख आपल्या सगळ्यांनाच आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न, Professor Aziruddin Perampalli नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस. मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस.
Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, Secretary Anamika Gaikwad.